नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
ढगेवाडीत पार पडला पारायण हरीनाम सप्ताह वर्ष सहावे. सोळा मे ते बावीस मे झाला हरिनाम गजर. वाळवा तालुक्यातील ढगेवाडी येथे हनुमान मंदिराचे प्रांगणात सोळा मे ते बावीस मे अखेर ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळा पार पडला. ब्रह्मचैतन्य सद्गुरू तात्यासो वासकर महाराज आभा पंढरपूर यांच्या कृपेने व गुरुवर्य हरिभक्त पंडित एकनाथ आप्पा वासकर महाराज यांच्या प्रेरणेने सुरू असलेल्या या प्रबोधन सोहळ्यास मांगलेचे हरिभक्त पंडित नवनाथ महाराज कुंभार हे व्यासपीठ चालक लाभले. हरिभक्त पंडित देवदास सुतार वशी, सदाशिव कुंभार मांगले, हरिकदम शिराळा, शुभम गायकवाड जकराईवाडी, नामदेव पाटील ठाणापुडे यांची प्रवचने झाली. तर हरिभक्त पंडित दिगंबर यादव बावची, सोमनाथ लामकाने इचलकरंजी, सागर राडे मर्दवाडी, सुरेश कदम जुनेखेड, प्रणव रजपूत प्रयाग चिखली, बी पी मिरजकर वडगाव यांची कीर्तन सेवा आणि हरिभक्त पंडित नवनाथ महाराज कुंभार मांगले यांचे काल्याचे कीर्तन झाले. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मुख्य प्रवर्तक हरिभक्त पंडित कैलासवासी श्रीमती चंपाबाई आनंदा कायंगडे यांचे कृपाशीर्वादाने व कार्यवाहक भानुदास रामचंद्र माने आबा यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न झाला. या हरिनाम सप्ताहात पहाटे चार ते सहा काकड आरती, सकाळी साडेसात ते अकरा श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचन, दुपारी बारा ते दीड विश्रांती, दुपारी तीन ते चार नाथाचे भजन व हरिपाठ, सायंकाळी सहा ते सात प्रवचन, रात्री नऊ ते अकरा कीर्तन, पहाटे चार वाजता संगीत भजन हरिसागर असा नित्यक्रम पार पडला. मंगळवार एकवीस मे रोजी सकाळी पहाटे काकड आरतीनंतर सायंकाळी दीपोत्सव साजरा करण्यात आला. बुधवारी सकाळी आठ वाजता ज्ञानेश्वरी पारायण व पसायदान होऊन दहा ते बारा वाजेपर्यंत गावातून टाळ मृदुंगांच्या निनादात व हरिनामाच्या जयघोषात दिंडी मिरवणूक सोहळा संपन्न झाला. त्यानंतर व्यासचालक हरिभक्त पंडित नवनाथ महाराज कुंभार यांचे काल्याचे कीर्तन होऊन सांगता झाली. याकरिता लोकनियुक्त सरपंच संदीप सावंत, पत्रकार प्रकाश सादळे, प्रकाश खोत, नागनाथ खोत, संजय सावंत, नंदकुमार सकटे फौजी, आकारा महाडिक यांच्यासह गावातील सर्वच तरुण, युवक, युवती, आबालवृद्ध, ग्रामस्थ, महिला यांनी मोलाचे सहकार्य केले.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.